टीका केली आहे. ते म्हणाले की 1 मे 2024चा आधी तू मुख्यमंत्री नसशील, हा संजय राऊताचा शब्द आहे. मुख्यमंत्री आज आहे, उद्या नाही, तुला रस्त्यावरच यावं लागेल.
माझाही त्या संजय राऊतला आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माझाही शब्द आहे की आता संजय राऊत याचा मेंदू एवढा खराब झालेला आहे की आणखीन काही दिवसातच संजय राऊत स्वतःचे कपडे फाडून गल्ली बोळानं फिरताना आणि लोकांना दगडं मारताना तुम्हाला दिसेल.
उद्धव ठाकरेंनी टीका केली की मागच्या आठवड्यात लवादाने निकाल दिला, जल्लादाचं काम लवादाला दिले होते, मिंधे गट टाइमपास करायला न्यायालयात गेले आहे.
हे बघा, तो फक्त राहुल नार्वेकर हे स्वतः कायदेतज्ञ आहेत, वकील आहेत. या अगोदरसुद्धा निवडणूक आयोगाने हाच निकाल दिला होता आणि राहुलजी नार्वेकर साहेबांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि आता यांचे सगळे आयुध संपलेत आणि म्हणून असे बेछूट आणि अतिशय हीन आणि खालच्या दर्जाचे आरोप ते या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहाचे नेते असणाऱ्या माणसावर त्या ठिकाणी करतायत. खरं म्हणजे यांनी या देशाची लोकशाही वाचली पाहिजे.